मिरजेत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं मिरजेत Republican Party of India Ramdas Athawale गटाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
यावेळी सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आरपीआय शहर जिल्हा अध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआय युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष श्वेत कांबळे, आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, आरपीआय सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष सचिन सकटे, सामाजिक कार्यकर्ते फारुख बाबा जमाल गोलंदाज आणि बौद्ध तरुण मंडळाचे मधुकर कांबळे यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या शाहिरीतून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल ठेवून, त्यांच्या विचाराला अनुसरून साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम त्यांनी कित्येक वर्ष केलं. कम्युनिस्ट विचारसरणीच्या नंतर त्यांनी आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं विचारही आत्मसात करून आण्णाभाऊ साठे यांनी खूप प्रमाणामध्ये समाजाचं प्रबोधन करून आपला फकीरा कादंबरी ही सात समुद्रापार रशियामध्ये त्यांनी नेऊन पोचवली. आज तिथल्या देशामध्ये आण्णाभाऊ साठेंच्या ज्या कादंबरीचा पाठ्यक्रम शिकवला जातो, तेथील तरुण मुलं आणि ज्येष्ठ लोकं यांनी आण्णाभाऊ साठे यांना आपला आदर्श मानलेला आहे. तरी आपण आज Republican Party of India Athawale जिल्हा कार्यकारिणी, युवक आघाडी, शहर जिल्हा यांच्या वतीनं अभिवादन करण्यासाठी आम्ही आण्णाभाऊ साठेंच्या 104थ्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छाही देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.